मनोजरंगे पाटील मुंबईमध्ये येण्यावरती ठाम फडणवीसांच्या सागर बंगल्यावरती आंदोलन करण्याची भूमिका कायद्यापुढे कुणीही मोठं नाही सरकारच्या संयमाचा अंत पाहू नका षडयंत्राचा पर्दाफाश होणारच मुख्यमंत्र्यांचं सूचक वक्तव्य जरांगे खोटं बोलतायत हे त्यांनाही माहिती आहे जरांगेंनी केलेले आरोप बिनबुडाचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून जरांगेंवरती थेट हल्ला बोल आजपासून राज्याचं पाच दिवसीय अर्थसंकल्पीय अधिवेशन वेगवेगळ्या मुद्द्यांवरती विरोधक सत्ताधाऱ्यांना घेरण्याची शक्यता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी अहमदनगरच्या दौऱ्यावर अनेक रस्त्यांच्या कामांचा करणार शुभारंभ लासलगाव आणि बनमाडसह नाशिक जिल्ह्यातील सर्व बाजार समित्या राहणार बंद महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन अधिनियमातील बदलाचा निषेध दापोली शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणातील पाणी पातळीत झपाट्यानं घट शहरावर पाणी संकट कोसळण्याची भीती अमृत भारत योजनेअंतर्गत वीस रेल्वे स्थानकांचा कायापालट होणार पंतप्रधान मोदींच्या हस्ते आज भूमिपूजन मध्य रेल्वेच्या बारा आणि पश्चिम रेल्वेच्या आठ स्थानकांचा समावेश